शेतकऱ्यांच्या एक लाख साठ हजार रुपयांपर्यंतच्या कर्जासाठीचं मुद्रांक शुल्क माफ करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. बीड जिल्ह्यातल्या किसान क्रेडिट कार्डच्या डिजिटल प्रकल्प जनसमर्थनाचा शुभारंभ दृकश्राव्य प्रणालीच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. त्यावेळी त्यांनी ही घोषणा केली. शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं आमचं सरकार आहे. डिजिटल क्रांतीचा वापर शेतकऱ्यांसाठी करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या डिजिटल प्रकल्पामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती येणार आहे, असेही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बीड जिल्ह्यातल्या बावीस शेतकऱ्यांच्या खात्यात किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून थेट रक्कम एका क्लिकद्वारे जमा करण्यात आली. किसान क्रेडिट कार्डच्या डिजिटायझेशनच्या या जनसमर्थ प्रकल्पासाठी देशातल्या दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्याचा समावेश आहे. बीड जिल्ह्यातल्या महसूल, कृषी अशा विविध विभागांनी एकत्र येऊन गेल्या काही दिवसात चार लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांची नोंदणी करून त्यांची आयडी तयार केली आहे. याकरिता दोन ॲपचीही निर्मिती करण्यात आली आहे. या प्रणालीद्वारे शेतकऱ्याला कागदपत्र विरहित आणि घर बसल्या अल्पमुदतीच्या कर्जासाठी अर्ज करता येतो. याशिवाय या आयडीमुळे शेतकऱ्यांना शासनाच्या अन्य योजनांसाठीही अर्ज करणं आणि लाभ घेणं आता सुलभ होणार आहे.